धारदार लेखणी, प्रक्षोभक विचारसरणी. तुमचं आमचं आपलं न्यूज चॅनेल Vicharmanthan news. नव्या पर्वाची नवी वृत्तवाहिनी Vicharmanthan news.
शहापूर बसस्थानकातही महिला सुरक्षिततेचे तीन तेरा. परिवहन मंत्री प्रताप सरनाईक शहापूर बस आगाराकडे लक्ष द्याल का? शहापूर एस टी आगाराचे काम कासवगतीने. सध्या पुणे येथील स्वारगेट बसस्थानकात एका तरुणीवर झालेल्या अत्याचाराच्या घटनेने सर्व राज्यभर वातावरण ढवळून निघाले आहे व बसस्थानकातील महिलांच्या सुरक्षिततेचा मुद्दा राज्यभर ऐरणीवर आला असून परिवहन मंत्री प्रताप सरनाईक यांच्या ठाणे जिल्ह्यातील शहापूर बसस्थानकात देखील महिलांच्या सुरक्षितेचे सुरक्षिततेचे तीन तेरा वाजले आहे. शहापूर तालुका हा ठाणे जिल्ह्यातील एकमेव आदिवासी व दुर्गम तालुका मानला जातो. या तालुक्यातील डोळखांब, वाशाळा, किन्हवली, खरपत, बुरसुंगे, कसारा, विहीगाव, माळ, ढाडरे, टाकीपठार, टहारपूर आणि आघई अशा अनेक दुर्गम भा दुर्गम गावातील नागरिकांना प्रवासासाठी मोठ्या अडचणींना सामोरे जावे लागत आहे. एस टी बस सेवेच्या अपुऱ्या सोयींमुळे प्रवाशांना नादुरुस्त आणि तुटक्या फुटक्या बसमध्ये जीव मुठीत घालून प्रवास करावा लागत आहे. परिणामी नागरिकांची एस टी प्रवासाला वैतागून खाजगी वाहनांचा पर्याय स्वीकारला आहे. मात्र या खाजगी वाहनांचे भाडे जास्त असल्याने गरीब व मध्यमवर्गीय नागरिकांचे हाल होत आहे. गेल्या सहा वर्षापासून शहापूर एस टी आगाराच्या नवीन इमारतीचे बांधकाम सुरू आहे. मात्र आजपर्यंत ते पूर्व पूर्णत्वास गेले नाही. सन दोन हजार एकोणावीसमध्ये तत्कालीन आमदार पांडुरंग बरोरा यांच्या प्रयत्नाने व तत्कालीन पालकमंत्री एकनाथ शिंदे यांच्या हस्ते या कामाचे भूमिपूजन झाले होते. तीन कोटी अडुसष्ट लाख एकसष्ट हजार रुपयांच्या निधीतून या आधुनिक बो बस आगाराची उभारणी होणार होती. मात्र संबंधित ठेकेदार याच्या ढिलाईमुळे हे काम अत्यंत संथगतीने सुरू आहे. त्यामुळे प्रवाशांना अजूनही पत्र्याच्या शेड शेडमध्ये ताटकळत उभे राहून बसची व वाट पाहावी लागत आहे. या बसस्थानकात बसण्यासाठी योग्य व्यवस्था नाही. परिणामी महिलांना, लहान मुलांना आणि वृद्धांना विशेष त्रासाला सामोरे जावे लागत आहे. प्रसाधनगृहांच्या अभावामुळे आणि शाळकरी अभावामुळे महिला आणि शाळकरी विद्यार्थ्यांना असह्य सहन करावी लागत आहे. पावसाळ्यात तर स्थिती आणखीनच वाईट होते. गेल्या वर्षी गळक्या बसमधील प्रवासाचे व्हिडिओ सोशल मीडियावर व्हायरल झाले होते. त्यामुळे एस टी प्रशासनाचा कारभाराचा चांगलाच पर्दाफाश झाला होता. शहापूर एस टी आगारात सध्या पंचावन्न बस असून त्यातील काही लांब पल्ल्याच्या आहेत. तालुक्यात किन्हवली, डोळखांब, चोंडे, शेणवे, टाकीपठार, खरांगण, कानवे, आपटे, अस्नोली यासारख्या ग्रामीण भागातील ठाणे, भिवंडी, मुरबाड, वाडा, कसारा यासारख्या शहरी भागातही बस सेवा उपलब्ध आहेत. दररोज या बसस्थानकातून साडेतीन लाख रुपयांचे उत्पन्न मिळत आहे. तरीही प्रवाशांच्या प्रवाशांची गैरसोय कायम आहे. या नव्या बस आगारात अकरा प्लॅटफॉर्म, प्रवाशांसाठी वेटिंग हॉल, कंट्रोल कॅबिन, स्वच्छ पाण्याचे पिण्याचे पाणी, स्त्री पुरुष प्रसाधनगृह, पोलीस चौकी, रिझर्वेशन आणि पास काउंटर, प्रवासी चालक वाहक विश्रांतीगृह, हिरकणी कक्ष, उपहारगृह, पा पर्सनल रूम, दुकाने, हॉल व आगार व्यवस्थापन व्यवस्थापकांसाठी निवासस्थान अशा सुविधा उपलब्ध करून दिल्या जाणार आहेत. मात्र हे केव्हा प्रत्यक्षात अस्तित्वात येणार हा मोठा प्रश्न निर्माण झाला आहे. राज्याचे नवनिर्वाचित पालकमंत्री प्रताप सरनाईक हे ठाणे जिल्ह्याचे आहेत. त्यामुळे शहापूरसारख्या तालुक्या तालुक्याची त्यांना चांगली जाण आहे. इथले प्रवासी कशा परिस्थितीत प्रवास करतात याची अनेकदा माध्यमातून माहिती समोर आली आहे. तरीही अजूनही कोणतीही ठोस सुधारणा झाली नाही. शहापूर तालुक्यात माजी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांना मानणारा मोठा वर्ग आहे. त्यामुळे सत्ताधारी पक्षाने जनतेच्या समस्यांकडे गांभीर्याने पाहण्याची गरज आहे. जनाची नाही तर मनाची लाज बाळगून तरी शहापूर बस आगाराच्या रखडलेल्या कामाकडे लक्ष दिले पाहिजे आणि लवकरात लवकर हा प्रकल्प पूर्ण केला पाहिजे अशी नागरिकांची मागणी आहे. तरीही परिवहन मंत्री प्रताप सरनाईक या हाकेच्या अंतरावर असलेल्या बसस्थानकाला भेट देतील आणि इथल्या समस्यांचे निराकरण करतील अशी आशा येथील नागरिकांकडून व्यक्त केली जात आहे. Vicharmanthan न्यूजसाठी प्रशांत गडगे, शहापूर.